मंडळी, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही राज्यातील बेरोजगार नागरिकांसाठी एक महत्त्वाचा उपक्रम आहे. या योजनेअंतर्गत बेरोजगारांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज दिले जाते. या योजनेची राबवणी मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली केली जात आहे आणि या कर्जाचा लाभ घेण्यासाठी आवश्यक माहिती पुढे दिली आहे आणि आपण तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्यात बेरोजगाराची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि आर्थिक दृष्टिकोनातून ती चिंतेचा विषय बनत आहे. या विषय सोडवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना सुरू केली आहे. या योजनेचा प्रमुख उद्देश राज्यातील सुशिक्षित बेरोजगारांना आर्थिक सहाय्य देणे. सुशिक्षित बेरोजगार म्हणलेला, कारण मी पण बेरोजगार असू येते यार. जर तुम्हाला एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल परंतु पैशाची अडचण असल्यास या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला पंचवीस लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते. या व्यतिरिक्त पस्तीस टक्के आर्थिक सहाय्य देखील मिळेल. यामुळे तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यास मदत होईल. आता याचा अर्ज कसं करायचा आणि कुठं करायचा, एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकारी योजना आहे त्यामुळं थोडंसं माहीतच असेल तुम्हाला काय होणार आहे. तर अर्ज कसं करायचं ते बघूया. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन पद्धतीमध्ये तुम्हाला करू शकता. अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. त्या वेबसाईटचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि मुख्य वेबसाईटवरती आल्यावर मुख्य पृष्ठावर सम तुमच्यासमोर अनेक पर्याय येतील. त्यातल्या पर्यायावरती क्लिक करा आणि अर्ज भरण्यासाठी तुमचे आधार कार्ड क्रमांक, नाव, जिल्हा आणि इतर आवश्यक माहिती भरा. यासाठी लागणाऱ्या कागदपत्राचं तुम्हाला माहिती देतो आहे का आता काय काय कागदपत्र लागणार आहेत तेच बेसिकच लागणार आहेत. एक तर आधार कार्ड लागणार आहे, दोन पासपोर्ट साईज फोटो लागणार आहेत, मग रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे आणि प्रकल्पाचा अहवाल, प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतात त्याला. जर तुम्हाला येत नसेल तर एजंट वगैरे असतात त्यांच्याकडून बनवून घ्या, ते बनवून घेतात प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणून. आणखीन एक गोष्ट लागतोय तो जन्मदाखला आणि लाभार्थी कोणत्या प्रवर्गातील आहे म्हणजे प्रवर्गातील आहे त्याचा पुरावा लागतो. वरील सगळं सगळं कागदपत्र योग्य आणि पूर्ण आवश्यक असणे गरजेचं आहे. अर्ज करण्यासाठी आणि कर्ज मिळवण्यासाठी हे सर्व कागदपत्र आवश्यक आहेत. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय सुरू करण्यास व्यक्त करत असाल तर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना तुमच्यासाठी एक उत्तम संधी ठरू शकते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही स्वतःहून या सगळ्या प्रोसेस करायला गेला तर तुम्हाला खूप सारा टाईम लागेल. या व्यतिरिक्त मी आणखीन एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की याचे एजंट असतात जे थोडंसं कमिशन खातात मधलं, पण ते काम थोडंसं लवकर करून देतात आणि तुम्हाला काय अडचण होत असेल तर ते पुढे येऊन समाधान करतात. म्हणजे ते पैसे खातच असणार, त्यामुळे तेवढं तर करणारच ना. बाकी काय प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही स्वतः केला तर ते पैसे राहतात तुम्हाला, आणि जर तुम्ही एजंटकडून करून घेतलं तर काम लवकर होईल आणि थोडासा पैसे तो घेणार आहे, बाकी काय विषय नाही. आणि यामध्ये प्रोजेक्ट वगैरे रिपोर्ट जे काय प्रकल्पाचा अहवाल आहे ते तेवढं तर तुम्हाला बनवायला येत नसेल तर बनवून घ्या. याचं एजंट वगैरे मिळतात ते तेवढं बनवून घेऊ शकता किंवा सगळंच माहिती त्यांच्याकडे द्या, ती सगळंच करून देतात तुम्हाला, पण ते कमिशन खातात, बाकी काय विषय नाही. तर अशा प्रकारे तुम्ही क्लो लोन वगैरे घेऊ शकता. पण ही सरकारी योजना आहे तर थोडासा टाईम लागू शकतो, माहिती आहे ना सरकारी कामाने, पुढचं काय बोलत नाही मी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.